एकोणीसशे पासष्टची लढाई होती, त्यामध्ये पहिलं आक्रमण काश्मीरमध्ये पाकिस्ताननी केलं. आपली पिछेहाट होत होती आणि एक वेळ अशी आली की आता जर पाकिस्ताननी त्या उरी सेक्टरमध्ये आणखी एक जिंकलं तर भारतापासून काश्मीरच तुटेल आणि ते जर व्हायचं नसेल आणि हा जो युद्धाचा बुद्धिबळाचा डाव आहे त्याच्यात पाकिस्तानवर मात करायची असेल तर आपल्याला एक हाजीपीरची खिंड नावाची, हाजीपीर, ती जिंकली पाहिजे. ते काम सोपवण्यात आलं. त्यावेळी मेजर होते रणजित सिंग दयाळ, सरदार हां, आणि पाच ककार पाळणारे सरदार आर्मीमध्ये त्यावेळी ते मेजर होते. पुढे ते खूप वरिष्ठ पदांवरही गेले. एकोणीसशे पासष्टमध्ये मेजर होते. त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली की ती हाजीपीरची खिंड जिंकायची, उंचावर आहे ती, हाजी खालनं जाऊन जिंकायची आहे, अशक्य काम. तर त्या वर खिंडीत बसलेले पाकिस्तानी सैनिक यांना एका रात्री दिसलं की खालनं भारतीय सैन्य येतंय वर, रात्रीची वेळ. आणि हल्ल्याची मेथड असते की रात्रीच्याच वेळी करायचा हल्ला. आणि पाकिस्तानी सैनिक सावध होते, त्यांना अशी मधनं मधनं हालचाल जाणवते, मध्येच एक दिवा लागतोय, तो इकडून इकडे जातोय, ते जर लक्ष ठेवत असले तर तो थोडा वर येतोय, असं पाकिस्तानी सैनिकांच्या त्यांना अशी पहाटेची वेळ होताना केव्हा तरी एकदा आलं की आता ते हल्ल्याच्या टप्प्यात आलेत. असं लक्षात आल्यावर पाकिस्तानी सैनिक खंदकातनं बाहेर पडले आणि उतारावरनं खाली जाऊन ते जे असे सरकत वर येणारे दिवे दिसत होते त्यांच्यावर हल्ला चढवायला पुढे गेले. आधी फायरिंग पण केलं, काही दिवे असे पडले तिथे, म्हणून तिथे जाऊन पाहतात तर काय, हिमालयातले ज्या बकऱ्या असतात त्यांच्या शिंगांना टॉर्च लावले होते आणि त्या बकऱ्यांना सोडलं होतं की वरच्या दिशेने जा. आणि पाकिस्तानी सैनिक खंदकातनं बाहेर पडून उतारावर आले लढायला, ते त्यांना लक्षात आलं अरेच्या सैनिक नाहीच आहे, ते बकऱ्याच आहेत, म्हणून वळले. पण पुन्हा वर येईपर्यंत मागच्या बाजूनी सैनिक भारतीय जवानांनी येऊन हाजीपीरची खिंड जिंकली होती. मेजर रणजित सिंग दयाळ यांनी पण सांगितलंय, तुमच्यातल्या काही जणांना कळताना मला दिसतंच आहे की प्रेरणास्थान Shivaji Maharaj. इकडं लाल महालामध्ये घुसून बसलेल्या शाहिस्ते खानावर छापा घातला, त्याची तीन बोटं तोडली आणि निष्ठून जात होते महाराज, पण माहिती होतं की हे मुघलांचं सैन्य पाठलाग करणार आहे, म्हणून त्यांनी व्यवस्था केली होती, गाई बैलांच्या शिंगांना मशाली लावल्या, दिवट्या, आणि इकडं कात्रजच्या घाटात सोडलं. महाराज इकडे गेले होते आणि उलटीच दिशा म्हणजे, आणि मुघलांच्या सैन्याला ते कात्रजच्या घाटातल्या दिवट्या म्हणून ते पाठलाग करत पुढे गेले आणि त्यांना लक्षात आलं की नाही नाही, हे बैलांच्या शिंगांना लावलेल्या दिवट्या आहेत. मराठीत म्हण पडले त्यावरनं की त्याचा कात्रजचा घाट झाला. ते शब्द त्यावरनं आलेले आहेत की त्याचा कात्रजचा घाट झाला. एकोणीसशे पासष्टमध्ये हाजीपीरची खिंड जिंकायला सुद्धा प्रेरणास्थान Shivaji Maharaj.